घ्या. Hello everyone, welcome back to Hemlata's lifestyle. आता आम्ही निघालेलो आहे mahalxmi temple, Juhu beach, Mumbadevi आणि ISKCON temple. Hello, good morning. चलो निकले हम.
जुहू बीच.
आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. काल आम्ही सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, खूप छान दर्शन झालं आणि आता आम्ही निघालेलो आहे महालक्ष्मी टेम्पलला. तर इथे थोडा जाम लागला होता. आता पोचलेलो आहे आम्ही महालक्ष्मी टेम्पलला. तर रोड क्रॉस करून त्या साईडला मंदिर आहे. तर इथे छान सुंदर अशी दुकानंसुद्धा आहे. तुम्हाला ओटीचं सामान इथे मिळून जाईल. हार, गजरे, फुलं, मिठाई प्रसादासाठी खूप छान असं म्हणजे सगळं अवेलेबल आहे इथे प्रसादाचं सगळं साहित्य. तर आम्ही इथनं प्रसाद वगैरे घेतला आणि दर्शनाला निघालो. तिथे फोन अलाव नव्हता शूटिंग, त्यामुळं तिथे काही जास्त शूटिंग घेता आलेलं नाही आहे. मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आपण कुठेही तीर्थस्थानी किंवा कुठल्याही मंदिरात गेलो तर आपण पूजेचं साहित्य जे घेतो त्याचे पैसे आधी आपण पे करायचे, त्याच्यानंतर आपण ते पूजेचं साहित्य घ्यायचं. तर हे लोकं म्हणतात, म्हणजे जे दुकानदार लोकं, की तुम्ही दर्शन करा आणि नंतर आम्हाला पैसे द्या. तसं करायचं नाही, आधी पैसे द्यायचे, आधी पूजेचं सामानाचे पैसे देऊन नंतर मग आपण दर्शनाला जायचं. इथे देवीला चढवायला कमळाचे फुलंसुद्धा होते आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मिठायासुद्धा ठेवलेल्या होत्या. तर इथे कंदी पेढा, केशरी पेढा असे वेगळे वेगळे प्रकार होते पेढ्यांचे. आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि आता मंदिराच्या पायऱ्या चढतो आम्ही. ह्या मंदिराला एंट्रीसाठी कुठलेच चार्जेस नाही आहे. मंदिर सकाळी 6 वाजतापासनं रात्री 10 वाजेपर्यंत उघडे असते. आरतीच्या वेगवेगळ्या वेळा आहेत या मंदिराच्या. देवीचा नैवेद्य सकाळी 12 वाजता असतो. अभिषेक व महापूजा जर तुम्ही करू इच्छिता तर त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे द्यावे लागतात. हे मंदिर 1831मध्ये बांधण्यात आले आहे. हे मंदिर धगजी दादाजी यांनी बांधले आहे. इथली मेन मूर्ती श्री महालक्ष्मी देवीची आहे. इथे महालक्ष्मी, महासरस्वती आणि महाकाली ह्या तिन्ही देवींच्या मूर्त्या आहेत.
हे मुखवटे पण खूप सुंदर आहे. हा ग्रीन जांभळा पण खूप सुंदर आहे. कोणता घ्यायचा? ग्रीन. हा 250ला, हा 350ला. रानमेवा. आणि इथे प्राची आणि नकुल खात आहे चिंच. मुघल लोकांपासनं देवीच्या मूर्ती सुरक्षित ठेवण्यासाठी त्या समुद्रात लपवून ठेवल्या होत्या. मग ब्रिटिश रूल आला. त्यानंतर लॉर्ड हँडबी मालाबार हिल आणि वरळीला वाहतुकीच्या हेतूने जोडू इच्छित होते. तिथे पूल बांधण्याचा त्यांचा कल होता, परंतु खूप प्रयत्न करूनही ब्रिज काही तयार होत नव्हता. तेव्हा ह्या ब्रिजचे कॉन्ट्रॅक्टर रामजी शिवजी प्रभू यांच्या स्वप्नात देवी गेली व तिने सांगितले की मला समुद्रातून बाहेर काढ आणि माझे मंदिर बांध, तेव्हा तुझा ब्रिज पूर्ण होईल. त्यानंतर त्यांनी आपल्या स्वप्नाबाबत आपल्या टीमला सांगितले की त्यांनी तसेच केले. तेव्हापासनं हे मंदिर आहे. अरेबियन सीच्या अगदी जवळ आहे हे मंदिर. दर्शन वगैरे करून आम्ही गेटवे ऑफ इंडियाला आलो आणि तिथे थोडा वेळ आम्ही घालवला. हा आहे गेटवे ऑफ इंडिया आणि आम्ही आता इथे बघत आहोत, एन्जॉय करत आहोत. प्राची पहिल्यांदाच आली आहे mumbai ला, त्यामुळे आम्ही सगळीला mumbai दर्शन करवत आहोत. कसं वाटलं तुला?
खूप मस्त. आता दोन प्लेसेस एक्सप्लोअर केले आहे, आता समोर अजून पाहू.
काम चालू है लगता है यहाँ का क्लीनिंग का.
त्यानंतर आम्ही आमदार निवासमध्ये जेवण घेतलं. इथलं जेवण खूप छान होतं. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकार इथे अवेलेबल आहेत.
ये हो गया स्टार्टर, तो पहले दे दो, फिर मेन कोर्स में बताता हूँ. मेन कोर्स में क्या है?
अंडा है.
चिकन बुलाए चिकन. हम लोग ये होने के बाद
मैं नहीं खा रहा.
जेवण मध्ये चिकन है खाने में, पहले मेन कोर्स में.
ये तो चिकन नवाबी दो, चिकन नवाबी.
गेटवे ऑफ इंडिया बघितला आम्ही, mahalxmi दर्शन झालं आणि आता इकडे आम्ही आमदार निवासला जेवण करत आहोत.
चिकन नवाबी हो.
मी सांगते तुम्हाला कसं जेवण आहे इथलं.
और चिकन मसाला है, चिकन कोल्हापुरी है, बटर चिकन है, चिकन हंडी है.
आता आम्ही मंचुरियन घेतलेले आहे, बघते कसं आहे.
क्या वो चिकन नवाबी क्या बोलते हैं, कैसा रहेगा वो? स्पाइसी रहेगा कि
नॉर्मल है, आपको ज़्यादा चाहिए ज़्यादा मिल जाएगा. 8 पीस आएगा, ग्रेवी आएगा.
आठ पीस बहुत नहीं तो आप बोला था कि दो बोला था?
मस्त आहे, चटपटीत आहे एकदम आणि खूप गरम आहे.
तीन लोग खाने वाले हैं.
हाँ तो 8 पीस आएगा, चलेगा ना? बाकी
एक काम कर बोला तो
काय?
मंचुरियन कसं आहे?
अच्छा, पहले स्टार्टर तो ले तब तो
और चिकन हंडी में 4 पीस आएगा और ग्रेवी आएगा.
अहो, मंचुरियन कसं आहे?
छान आहे खूप.
चिकन मसाला की हंडी काय फरक है?
चिकन मसाला में 3 पीस आएगा और ग्रेवी आएगा. चिकन हंडी में 4 पीस आएगा, ग्रेवी आएगा.
और नवाबी चिकन में
8 पीस आएगा.
ग्रेवी के साथ और रोटी कौन सी है?
प्रॉन्स आहे छोटे छोटे आणि ही पॉपलेट फिश आहे.
अभी सिर्फ चपाती.
काटे बाकी लेता था.
ही आहे शेवभाजी, पोळी आणि ही काय कुठली भाजी आहे? चिकन लबाबदार. प्राचीसाठी स्पेशल शेवभाजी. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, mahalaxmi templeची माहिती आपल्याला कशी वाटली ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. Till then bye bye, take care आणि स्टे हेल्दी. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण बघू इस्कॉन temple आणि जुहू बीच.